मांगते नहीं किसी को भीख मांगते. एक तीर एक कमान, सारे आदिवासी एक समान. एक तीर एक कमान, सारे आदिवासी एक समान. अरे आरक्षण आमच्या हक्काचं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, क्रांतीसूर्य राघोजी भांगरेंचा, क्रांतीसूर्य राघोजी भांगरेंचा, क्रांतीसूर्य बिरसा मुंडांचा, क्रांतीसूर्य बिरसा. अरे आरक्षण आमच्या हक्काचं.
छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराज, क्रांतीवीर बिरसा मुंडा या खाजा नाईक या ठिकाणी जे आहे तर मी जामनेर येथे आज दिनांक आज जे तर आज रोजी या ठिकाणी जामनेर या गावामध्ये तहसीलवरती जे तर आदिवासी सकल आदिवासी समाजाच्या वतीनं या ठिकाणी एक मोर्चा आयोजित करण्यात आला होता. कारण जे तर या ठिकाणी सरकार जे भारत सरकार असो, केंद्र सरकार असो, महाराष्ट्राचं सरकार असो, हे सरकार फक्त जे तर या ठिकाणी ज्या समाजामध्ये त्यांना जे तर वेगळ्या वेगळ्या समाजामध्ये फक्त भांडणं लावायचं काम करतं आहे. खरं म्हटलं तर कलम 342नुसार या ठिकाणी जे आहे तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि संविधानानुसार जे तर या ठिकाणी 47, 45 ते 47 ज्या आदिवासी समाजामध्ये ज्या जाती मोडतात त्यांना जे तर या ठिकाणी आरक्षण दिलेलंच आहे. आरक्षण द्यायला आज जे तर 75 वर्ष झाली, परंतु मी या डोंगरी भागामध्ये जे तर आदिवासी समाजावरती ते तांड्या पाड्यावरती फिरतोय, तर आजसुद्धा 75 वर्षामध्ये यांनाच अजून जे तर या ठिकाणी पूर्ण सवलती या ठिकाणी मिळालेल्या नाही, त्यांची परिस्थिती सुधारली नाही, आर्थिक परिस्थिती सुधारली नाही, त्यांची जे तर सामाजिक परिस्थिती सुधारली नाही, शैक्षणिक परिस्थिती जे तर त्यांची सुधारलेली नाही. आजसुद्धा हा समाज जसाचा तसाच या ठिकाणी मला दिसून येतो. आणि फक्त यांना जे तर या ठिकाणी वेगळ्या वेगळ्या धनगर समाजामध्ये आणि आदिवासी समाजामध्ये भांडणं लावायचे, बंजारा समाज आदिवासी समाजामध्ये भांडणं लावायचे, या ठिकाणी जे तर दलित समाजामध्ये आणि इतर जे तर न्हावी समाजामध्ये जे तर त्यांना जे तर भांडणं लावायची आहे, OBC समाज आणि या ठिकाणी मराठा समाजामध्ये त्यांना जे तर या ठिकाणी भांडणं लावायची आहे, एकाला जवळ करायचं आणि दुसऱ्याला दूर करायचं, ही जी पद्धत जे तर या ठिकाणी या सरकारची जे तर चालू आहे, ही पद्धत जे तर ही जे तर या ठिकाणी संविधानाला अनुसार नाही, हे संविधानाच्या विरुद्ध आहे, संविधानाचं उल्लंघन करणारं जे तर हे सगळं प्रकार जे तर या ठिकाणी चालू आहे. आणि माझं म्हणणं आहे की या ठिकाणी कोणत्याच जे तर संविधानाशिवाय तुम्ही कोणाला जे तर या ठिकाणी आरक्षण देऊ शकत नाही, कोणाचं आरक्षण या ठिकाणी तुम्ही काढू शकत नाही. सर्वश्रेष्ठ या ठिकाणी भारताचं संविधान आहे, डॉक्टर बाबासाहेबांनी ते लिहिलेलं आहे आणि ते जे तर संविधानाच्या पुढं कोणी जाऊ शकत नाही. या ठिकाणी मी या मोर्चाला आपल्या जे तर या ठिकाणी गेल्या 2 वर्षापासून मी आदिवासी समाजामध्ये जे तर काम करतोय, म्हणून जे तर या मोर्चाला वंचित बहुजन आघाडीचा एक जे तर कार्यकर्ता या नात्याने या ठिकाणी पाठिंबा देण्यासाठी उपस्थित झालो. एवढंच या ठिकाणी सरकारनं जे तर लक्षात ठेवलं पाहिजे. हा जर प्रकार असाच चालू झाला तर मग सगळा जे तर सकल आदिवासी समाज मोठ्या प्रमाणामध्ये जे तर या ठिकाणी रस्त्यावर येण्याचं काम करेल. एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.
तुमचं नाव काय?
माझं नाव अफसर अकबर तडवी, महाराष्ट्र एकलव्य आदिवासी विकास परिषद प्रदेशाध्यक्ष.
आता हा जो मोर्चा झालेला आहे तुमचा, तुमच्या नेमक्या मागण्या कोणत्या त्या?
आमच्या मागण्या ज्या होत्या, धनगर समाज असेल, बंजारा समाज असेल, हे आमच्या आदिवासी समाजामध्ये असंवैधानिक पद्धतीने मागणी करत आहे आणि ते आमच्या ST कॅटेगरीमध्ये त्यांना सवलती मिळाव या दृष्टिकोनातून ते मोर्चे काढताय, आंदोलने करताय. तर आमची पण हे जे समाज आहे हे आमच्यामध्ये घुसखोरी होऊ नये, STमध्ये घुसखोरी होऊ नये म्हणून आम्ही शासनाच्या विरोधामध्ये हा मोर्चा काढला होता आणि या मोर्चाच्या माध्यमातून आम्ही मुख्यमंत्री साहेबाला हे निवेदन देण्यात आले का याच्यामध्ये आदिवासी समाजामध्ये 45 कॅटेगरी आहे, 45मधून एकही कमी होऊ नये आणि जास्तही होऊ नये.
या स्थानिक आता नेत्या पुढाऱ्यांनी पाठ फिरवलेली आहे मोर्चाकडे, याबद्दल काय सांगा?
पाठ फिरवणारच आहे, कारण तेच धनगर आरक्षणाला किंवा बंजारा आरक्षणाला डायरेक्ट जाहीर पाठिंबा देत आहे, तर मग आदिवासी समाजाचं ते कसं काय पाठ फिरवणार नाही? ते तर आपल्या आमच्या समाजाच्या विरोधामध्येच आहे असं आम्हाला निदर्शनात येऊ लागलं.